नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उचगाव लगत एन एच फोर हायवे शेजारी असलेल्या ट्रक बॉडी वर्कशॉपला भीषण आग. उचगाव तालुका करवीर एन एच फोर हायवे शेजारी असलेल्या ट्रक बॉडी वर्कशॉपला गुरुवारी रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग त्रिंबोली ट्रक बॉडी वर्कशॉपमध्ये रात्री दहा वाजण्याच्या सुमारास लागली असून आगीनं मोठ आगी आगीनं मोठं नुकसान झालंय. आगीची माहिती मिळताच उचगावचे पोलीस पाटील तत्काळ घटनास्थळी पोहोचले आणि स्थानिक नागरिकांसह आग विझवण्याचे प्रयत्न केले. तत्काळ पोलीस स्टेशन व अग्निशमन दलाला घटनेची माहिती देण्यात आली. काही वेळातच गांधीनगर येथून अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाला आणि अथक प्रयत्नांती आग आटोक्यात आणण्यात यश आले. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र वर्कशॉपमधील सागवान लाकूड, इलेक्ट्रॉनिक साहित्य तसेच ट्रकच्या बॉडीसाठी वापरलं जाणारं महत्त्वाचं साहित्य पूर्णतः जळून खाक झालं आहे. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे सात ते आठ लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. घटनास्थळी गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी भेट दिली असून आगीच्या घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि अग्निशमन दलाच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.